भारत माता की जय! माता की भारत माता की रुपया चांदी का, एक रुपया चांदी का।
नमस्कार, माइंड लाईट मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत श्री शिवाजी इंग्लिश स्कूलची भव्य तिरंगा रॅली उत्साहात संपन्न. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर हर घर तिरंगा मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत देगलूर शहरातील श्री शिवाजी इंग्लिश स्कूल यांच्या वतीनं भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. देगलूर शहर भारत माता की जय, वंदे मातरम या देशभक्तीच्या जयघोषांनी दुमदुमून गेलं. या रॅलीत विद्यार्थी विद्यार्थिनीनं वेशभूषेतून इतिहासाचा संदेश दिला. यावेळी भारत माता, राणी लक्ष्मीबाई, महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस आदी थोर स्वातंत्र्य सैनिकांच्या आणि महापुरुषांची वेशभूषा परिधान करून सहभाग घेतला. वंदे मातरम आणि भारत माता की जयच्या घोषणांनी रॅलीचा प्रत्येक टप्पा उत्साहपूर्ण झाला. ही रॅली श्री शिवाजी इंग्लिश स्कूल ते महात्मा गांधी चौकापर्यंत काढण्यात आली. या रॅली दरम्यान साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शहीद हमीद स्मारक आणि महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शाळेचे प्राचार्य नरवाडे व्ही व्ही सर म्हणाले की हर घर तिरंगा रॅली विद्यार्थ्यांना केवळ देशभक्तीची जाणीव करून देत नाही, तर स्वातंत्र्य संग्रामातील शूरवीरांची कर्तृत्वकथा आणि सामाजिक एकतेचा संदेशही पोहोचवते. या रॅलीत विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शाळेचे शिक्षक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. या प्रसंगी प्राचार्य नरवाडे व्ही व्ही, शिक्षक कोंडावार R B, Misale T T, Suknale T V, Patil K R, Waghmare S P, Kirtiwar N T, Gugulwar S G, Nagbhushan sir, सौ जोशी एस एन, सौ खामितकर पी एस, सौ शेख उमरा मॅडम, सौ पद्मवार पी व्ही, हिंगोले मंजुषा, हंगरगे सुवर्णा, पाटील रेखाताई, कुऱ्हाडे ललिताताई आदी मान्यवर उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.